Good morning, नमस्कार मित्रांनो, मी चाकरमने तुमचे स्वागत करीत आहे. खूप दिवस झाले अंगणाचं काम बाकी आहे. हे अंगण आपल्याला 1 फूट खाली न्यायचं आहे. तर आता आपण जेसीबी बोलवलेला आहे, जेसीबीने खोदून घेऊ. हा सर्व परिसर तुम्ही बघितलेलाच असेल, संपूर्ण खाली घेऊन जायचं आहे. तर आता थोड्या वेळातच जेसीबी येईल, तर आपण वाट बघतोय आता जेसीबीची. तर आपण वाट बघतोय जेसीबीची. जेसीबी काय अजून आलेला नाही आहे, लवकरच येईल. आल्यावर आपण दाखवूच की कसं आपल्याला काम करायचं आहे ते. त्यानंतर ही सर्व माती आपल्याला आपल्या पाठच्या साईडचं बांधकाम चालू आहे तिथे घेऊन टाकायची आहे. मी दाखवतो तुम्हाला. नाही, हे आपल्या घराची पाठची साईड आहे आणि इथे आपल्याला भरणी करायची आहे. बघा याच्यात म्हणजे बाहेर आपल्याला चूल पेटवता येईल, जेवायला बसता येईल, इथं बसून आनंद घेता येईल तंदूरचा वगैरे. आणि हा पाठचा व्ह्यू आहे. असं प्रकारे जेसीबी आलेला आहे आणि जेसीबी आता काम सुरू करत आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला हे अंगण थोडं खाली न्यायचं आहे. तर आता लवकरच काम सुरू होत आहे. ही बोरिंग आहे, ती बोरिंग पण हटवायची आहे. जेसीबी सकाळी येणार होता, तो आत्ता आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही माती या भरणीत आपल्या या स्पेसमध्ये टाकायची आहे. तर आता बघू, खूप काम बाकी आहे, थोडं थोडं आपण काम करतोय.
मित्रांनो, आता बऱ्यापैकी खोदून झालेला आहे, पण पाठची भरणी बाकी आहे. आणि घराच्या भोवताली म्हणजे वळी म्हटलं जातं आमच्या इथे, त्या वळीला माती थोडी टाकायची. त्याच्यानंतर मी दाखवेनच की याच्यात काय काय बदल भविष्यात होणार आहे. अशा प्रकारे आपला जेसीबी थोडा बंद पडलेला आहे, तर थोड्याच वेळात तो चालू होणार आहे. तर रिपेरिंग करत आहेत आणि तो चालू झालेला आहे. आपल्या यूट्यूबच्या चॅनलचा तो एकदम धसका घेतला त्यांनी. पुन्हा एकदा कामाला सुरुवात झालेली आहे. बाबा, पाहू शकता काम जोरदार चालू आहे. प्रकारे आता पाठचं काम थोडंसं चालू आहे, तुम्ही पाहू शकता. इथे सुद्धा थोडी भरणी केलेली आहे. टाकी आहे बाथरूमची, तर त्या बाथरूमच्या टाकीमध्ये टाकीच्या आजूबाजूने जरा खड्डा होता, तो भरला नव्हता खूप वर्ष. तर आता इकडे पण साईडला माती पाठची मी तुम्हाला दाखवेन फायनल काम कसं होतंय. खूप थोडं हे ही साईड आहे झाडाची, म्हणजे झाड गर्दी आहे ती थोडी साईडची काढून टाकायची आहे. आणि इथे सुद्धा थोडंसं पाहू शकता, थोडासा शेप द्यायचा आहे, त्यानंतर होऊन जाईल सगळं.
अशा प्रकारे आपलं हे काम आजचं झालेलं आहे. JCBने खड्डे खोदून वगैरे अशा प्रकारे ही भरणी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि JCBने काही कामं केलेली आहेत, तिकडं साफ केलेलं आहे थोडं आणि ह्याच्यावर अजून काम बाकी आहे. मित्रांनो, खूप उशीर झाला कामाला, तर आता मी फ्रेश होऊनच आलो आहे, ब्लॉग एंड करत आहे. तर अंगणामध्ये काय काय नवीन बदल करता येतील मी एक फोटो तुम्हाला ठेवेनच, तर प्रत्येकाने सांगावं की झाडाची अरेंजमेंट वगैरे कशी पाहिजे, त्याबद्दल मला कमेंटमध्ये सांगावे.